आकाश सर माझं जिमेशी बोलणं झालंय तर त्यांनी तर काहीतरी विचार आहे प्लॅन आहे उद्या आपल्याला कुठेतरी जायचं आहे तसं मी तुम्हाला कळवते अरे मला या लफड्यात का टाकतोयस रे तू भाऊ तुम्ही माझ्याकडून ना मार्केट पेक्षा पाच पट जास्त व्याज घेता थोडी तरी मदत करा ना तुम्ही आता ना। काई काई तू बघ कशी ऍक्टिंग करतो मी ते मुलीला उचलून घेऊन जाईन हाच डायलॉग बोलायचा ना निघायच्या आधी कॉल करशील मला भाऊ काही गडबड करू नका प्लीज ओव्हर ऍक्टिंग करू नका मी खूप मेहनत वारे केल्यातील अरे काय काळजी करू नको तू कॉलेजमध्ये तीन वर्ष थिएटर केलंय मी नाही तुम्हाला बघून वाटतं म्हणत माझी थट्टा करतोय का तू अहो भाऊ तुमची थट्टा नाही करत आहे मी मी तुम्हाला फक्त सिच्युएशन समजून सांगतोय हे बघा माझा बिझनेस एकदा सुरू झाला ना की लगेच मी तुम्हाला तुमचे पैसे देऊन टाकेन अगदी सगळे पैसे देऊन फोन ठेव हो। लोणावळामध्ये एक रिसॉर्ट मिळत आहे बघून तर घेऊया अरे गाडी मध्येच कोणी थांबवली अरे हे लोक तर इथेच येत आहेत अरे हा तर विकी आहे मी ना मी ना या विकीचे पैसे वेळेवर नाही देऊ शकले यांनी मला किती मारलं ना मार तरी तू बाहेर येऊ नकोसा हो थांबी आलो आकाश सर तुम्ही बाहेर का जाताय तुम्ही बाहेर नका जाऊ ना आपण पोलिसांना फोन करूया ना आकाश सर काय रे माझे पैसे देणार नाही तू

अडचणीत आली माहिती आहे तुम्हाला किती सहन करावा लागतंय तिला अरे वयाने किती लहान आहे थी ती माहिती आहे का जगात तोंड दाखवायला जागा नाही राहिली आहे तिला आयुष्य बर्बाद झाले तिचं तुमच्या उपकारांच्या ओझ्याने जीव गुदमारतोय तिचा ती तुमच्या शिवाय आयुष्यात पुढे जाऊच शकत नाही तिच्याकडे कुठलाच ऑप्शन नाहीये दुसरा रस्ताच नाहीये तुम्ही एवढा मोठा बंगला उभा केलात पण आता पैसे कुठे तुमच्याकडे अरे अरे तुम्हाला काबर एवढं भाषण देतोय अरे लाखो करोडो रुपये कमवले हिंचे ते लाखो करोडो रुपये दाखव ना मला। मी करोडो रुपये कमावले होते कारण खूप वर्ष मी सोने चांदीचा बिझनेस करत होतो तर शहरांमध्ये सोनं घेऊन जायचो सो मी एका शहरातून दुसऱ्या शहरात मग आता का नाही गरज अरे नाही करू शकत कारण पोलिसांची नजर आहे माझ्यावर आणि जर आता तो बिझनेस मी पुन्हा केला ना तर त्याचा परिणाम रियावर पण होईल लगेच येईल पोलिस माझ्या बरोबर रियाला पण अटकायला माझी जी काय अवस्था नव्हती गेले कित्येक वर्षांपासून आहे गेले सात वर्षांपासून ती माझ्या बरोबर राहते आणि तिला काही मी बोलू पण शकत नाही तिला याबद्दल माहिती आहे काहीच माहिती नाहीये कोण सांगणार आहे तिला, तिला, तिला? तिला, तिला सा एबग, ती माझे फक्त प्रॉब्लेम बघते तिला माझ्या जबाबदार अजिबात माहिती आहेत मी तिला नाही सांगू शकत यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे काही उपाय आहे तुमच्याकडे हे बघ एक मार्ग आहे तू समजूत काढ ती नक्की ऐकेल हे बघ त्याच्यात एक लेडीज पार्टनरची गरज असते खूप प्रॉफिटेबल बिझनेस आहे काहीच करावा लागत नाही फक्त एका शहरातून माल उचलायचा आणि दुसऱ्या शहरात पोहोचवायचा त्यांचे जे अंडर असतात ना त्याच्यात सोनं लपून घेऊन जायचं असतं आणि यात ती अडकली तर अरे कुठेच अडकणार नाही रे ती आणि जर कुठे अडकलीस ना तर काही चिरीमिरी देऊन सुटायचं हा खूप चांगला बिझनेस आहे या सगळी इन्फॉर्मेशन माझ्याकडे सगळी चेन माझ्याकडे फक्त पोलिसांची माझ्या नजरे म्हणून मी नाही करू शकत म्हणून मन म्हणतोय तू हा बिझनेस कर हे बघ जिम मध्ये जो पैसा लावतोयस ना तू तो पैसा इथे लावायला काय हरकत आहे मी तुला छाती चोकपणे सांगतो दोन महिन्यात पैसे तीन चार पट होतील आणि रियाला प्लीज हे सांगू नकोस की ह्या कामात मी तुझ्याबरोबर इन्व्हॉल्ड आहे ती माझ्याबरोबर राहील ना तर इन्सिक्युअर होईल आणि तिला असं वाटेल अरे कशा माणसाबरोबर राहते मी आकाशदा मी ना काही वर्षांपूर्वी एक बिझनेस करत होतो गोल्ड सप्लाय करायचं एका शहरातून दुसऱ्या शहरात तर त्यात थोडी रिस्क असते पण फिमेल पार्टनर असेल तर कॅरी करायला बरं पडतं इकडे तिकडे टाकून ब्रा मध्ये लपवून त्याच्यामध्ये रिस्क जास्त नाही आहे म्हणून मला असं म्हणायचं होतं की एक मुलगी जर माझ्यासोबत असेल तर म्हणजे पैसे पण खूप लवकर अरेंज होतील आणि मला वाटतं की रियाने यात मला मदत करावी मग जर तुम्ही म्हणत असाल तर मी रियाला अरे तुझा डोकं काय खराब झालंय का, का? मी रियाला ही रिस्क नाही सर तो गुंड मला उचलण्याची धमकी देऊन गेलाय त्यापेक्षा तर कमीच आहे ना हे मी जबाबदारी घेतो या सगळ्याची रियाला काही होऊ नये म्हणून मी तिची काळजी घेईन आणि तसं काही झालंच तर तोडपाणी करून सेटल करता येईल मी तिला सेफ ठेवीन आकाशदाता विश्वास ठेवा